सातारा आणि सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला फार मोठं यश नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुकीत मिळालंय. आज हे यश जे आहे हे भाजपचे जे कार्यकर्ते काम करत होते त्यांचं यश आहे. आमचे नेते देवेंद्रजी फडणवीसांच्या नेतृत्वाचं यश आहे. आज जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रभारी म्हणून माझ्यावर जबाबदारी, धैर्यशील दादांवर आमच्यावर जबाबदारी दिली होती आणि आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन नियोजन केलं आणि त्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी जी ताकद लावली त्याचंही यश आहे. आज मला वाटते जिल्ह्यात 7 ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं नगराध्यक्षपद आपलं जे आहे ते केलेलं आहे आणि आपलं नगर काय म्हणायचं पंचायतीमध्ये सुद्धा मलकापूर आणि मेढा असं 2 ठिकाणी यश भाजपला मिळाले आणि हे संपूर्ण यश मी भाजपच्या कार्यकर्त्यांना समर्पित करतो आणि आमचे नेते ज्यांनी ताकद दिली त्यांच्या सगळ्या आशीर्वादामुळे आम्ही हे करू शकलो. आता येणाऱ्या जिल्हा परिषदच्या ह्याच्यात सुद्धा आम्ही याच पद्धतीनं जिल्हा परिषद भारतीय जनता पार्टीच्या विचाराची कशी होईल या दिशेनं आम्ही प्रयत्न करू.